नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेले आहेत पहाटेच्या 5. तर तुम्ही पाहू शकता बाहेर किती असा अंधार आहे. तर मी आज लवकर उठलेले आहे. तशी दर दिवस थोडी उशिराच उठत असते, 6 वाजता, पण आज लवकर उठलेले आहे. आणि सकाळ सकाळी इकडं गावाकडचं तुम्ही वातावरण पाहू शकता, एकदम असं थंड आहे आणि एकदम शांत आहे. तर इथं मी मिस्टरांसाठी बनवलेला आहे टिफिन. तर इथं बनवलेला आहे टिफिनला चपात्या, मिरच्या तळलेल्या आहेत, त्याच्याशी शेंगदाण्याची कूट भरून. आणि इथं बनवलेली पातळ मुगाची भाजी. तर त्यांना सुक्कं चालत नाही, पातळच लागतं, त्याच्यामुळं मी इथं पातळ मुगाची भाजी बनवलेली आहे. आणि इथं थंड करायला ठेवली. थंड करून टिफिनमध्ये भरली ना म्हणजे भाजी खराब होत नाही. इथं आहेत पोळ्या, मिरच्या, भात, लोणचं असं त्यांचं दुपारचं जेवण आहे. आणि त्यांना मी आता टिफिन भरून दिला. आणि आता वाजलेले सकाळचे 6:30. तर तुम्ही पाहू शकता बाहेर किती असं धुकं पडलेलं आहे. तर मस्त असं वातावरण आहे इकडचं. तुमच्या इकडे असंच आहे का? नक्की कमेंट करून सांगा. आणि इथं पपईला असे एकदम पपई आलेले आहेत, खूप आलेले आहेत. आणि आता आम्ही जाणार आहोत, मोती आणि मी जाणार आहे वॉकिंगला. तर सकाळी सकाळी असं फिरलं म्हणजे थोडंसं असं प्रसन्न वाटतं. तर मोती पहा आमचा वाटच पाहू नाही कधी येते फिरायला म्हणून. आणि इकडं तळं आहे आमच्या घराच्या शेजारी. तर तिथं पहा सूर्योदय पण असे उगून आलेले आहेत वरती. तर सकाळी सकाळी एकदम प्रसन्न वाटतं. तर थोडंसं वॉकिंग करून आलं म्हणजे छान वाटतं. आणि आता पहा सकाळी सकाळी मुलं पण इथं शाळेत चाललेले आहेत. तर मस्त प्रसन्न वाटतं. आणि हे पहा आमचा मोती पण आलेला आहे फिरायला. तर आता मी वॉकिंग करून आलेले आहे घरी. नंतर मी बनवणार आहे चहा. असा काळा चहा पिते, दुधाचा काही चहा पित नाही. तर इथं मी काळा चहा बनवून मस्तपैकी सोफ्यावर बसून पित आहे. तर आंघोळ वगैरे झाली आणि मुलासाठी बनवलेला आहे टिफिन. तर का आता सकाळी त्यांच्यासाठी 5:30ला डबा बनवला होता, तो थंड होतो, त्याच्यामुळं परत आता पोळी भाजी बनवायची चालू आहे. तर असे डबल डबल काम होतात, त्याच्यामुळं कामाला वेळ लागतो. एक दीड तरी काम होता होता मला वाजतात. तुम्हाला किती वाजतात काम आवरायला नक्की कमेंट करून सांगा. आणि इथे दूधवाला आला तर दूध गरम करून घेतलं. तिचा चहा वगैरे झालेला आहे. आणि इथं मी बनवत आहे माझ्यासाठी भाकर, का तर मी चपाती खात नाही, मला भाकरच लागते. तर तर असं आमच्या प्रत्येकाला वेगवेगळे लागत. तर मस्त अशी मी इथं भाकर माझ्यासाठी बनवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता मी एकच भाकर बनवली तर टम्म अशी भाकर फुगलेली आहे. तुमची पण अशी भाकर फुगते का? नक्की कमेंट करून सांगा. भाकरी झालेला मग मी इथं देवाचं झाडून घेतलं, घरी आवरलं. सकाळी सकाळी हेच कामं राहतात खूप असे. आणि मग काम हे आवरल्याच्या नंतर देवपूजाही करून घेतलेले. देवासाठी मी इथं फुलं तोडून आणले. तर बाहेरच इथं आमच्या झाडं मी लावलेले आहेत फुलाची. तर देवाला फुलंही वाहिले म्हणजे एकदम असं प्रसन्न वाटतं सकाळी सकाळी देवपूजा केल्याच्या नंतर. तर इथं पहा छान अशी फुलं आलेली आहेत. आणि किचनमध्ये तर आता तसंच राडा पडलेला आहे, तो आवरावा लागेल. तर हे पहा आमची माऊ पण सकाळ झालेली नाही माऊची अजून, ती झोपलेलीच आहे. तर इथं मी देवाची देवपूजा हे करून घेतली आहे. आणि आता मी काढणार होते बाहेर रांगोळी. तर मस्तपैकी अशी बाहेर मी रांगोळी काढून घेणार आहे.
सकाळ सकाळी देवपूजा, रांगोळी केली म्हणजे असं प्रसन्न वाटतं. तर पहा, इथं मला जास्त काही रांगोळी जमत नाही, तरी पण मी तशीच काढते. तर असं आहे सकाळ दररोजची माझं रुटीन. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया.